विकासात्मक कामासाठी पदाधिकारी अधिकारी यांचा समन्वय महत्त्वाचा - नामदार हसन मुश्रीफ. पंचायत समिती असो वा जिल्हा परिषद या ठिकाणी पदाधिकारी आणि अधिकारी यांचा चांगला समन्वय असेल तरच विकासात्मक काम तात्काळ मार्गी लागतात, असे उद्गार kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी kolhapur जिल्हा परिषदेच्या चौथ्या मजला इमारत उद्घाटन समारंभ कार्यक्रमात काढले. यावेळी नामदार मुश्रीफ म्हणाले.
आज जिल्हा परिषदेच्या चौथ्या मजल्याचं उद्घाटन समारंभ आणि लोकार्पण समारंभ माझ्या हस्ते संपन्न झाला असं जाहीर करतो. ज्याचा उल्लेख माने साहेबांनी आणि प्राध्यापक संजय मंडलिक यांनी केला की अनेक दिवसाची आपली मागणी होती की आपली कार्यालय कागलकर वाड्यामध्ये आणि बाहेर अनेक ठिकाणी होती आणि एकत्रित इमारतीत ही कार्यालय यावे अशी अपेक्षा अनेक दिवसापासून होती. आणि मी अनेक काळ या जिल्हा परिषद सदस्य राहिल्यामुळं आणि पंचायत समितीचा सभापती म्हणून काम करत असताना हे सगळं कार्यालय एकत्र कसं असावं आणि विशेषतः सदस्यांच्या ज्या भावना असतात, त्यांच्या ज्या अपेक्षा असतात त्या पूर्ण करण्यामध्ये हे एकत्र कार्यालय असणं अतिशय आवश्यक आहे. ज्याचा उल्लेख मगाशी धनंजय महाडिकांनी केला की नरेंद्र मोदी साहेबांनी ज्या योजना आज जाहीर केल्या आणि विकसित भारत संकल्पना जी काढली त्यामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के योजना हे आपण राबवतो जिल्हा परिषद. म्हणजे खऱ्या अर्थाने केंद्र सरकारचे राज्य सरकारचे निर्णय करणारी आणि ती लोकांपर्यंत पोहोचवणारी फार महत्त्वपूर्ण संस्था आहे जिल्हा परिषद. कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण या राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी या सत्तेचं विकेंद्रीकरण केलं पाहिजे, सगळीच कामं मंत्रालयात येणं आणि सगळेच अधिकार तिथं देणं ते योग्य नाही आणि म्हणून अनेक विभाग त्या जिल्हा परिषद स्तरावर त्यांनी दिले. नंतर पंचायत राज्याच्या घटनेमध्ये बदल झाला, ते अनेक विस्तार वाढ झाली आणि यशवंतराव चव्हाण साहेब म्हणायचे की जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका, महानगरपालिका हे नेते घडवणाऱ्या कार्यकर्त्यांच्या शाळा आहेत. आणि ज्याचा उल्लेख त्यांनी मगाशी केला की अनेक नेते मंडळी आज मुख्यमंत्री झाले, अनेक मंत्री झाले, तर या व्यवस्थेतून ते पुढे आले. आणि म्हणून एखाद्याला नेता व्हायचं असेल, आमदार खासदार व्हायचं असेल, आता धनंजय महाडिकाला त्याची काही आवश्यकता लागली नाही, परंतु या मला वाटतं या शाळा आहे. आणि दुसरे एक यशवंतराव चव्हाण साहेब सांगायचे, ज्याचं उद्घाटन झालं त्या दिवशी भाषणात त्यांनी सांगितलं होतं की आता पदाधिकाऱ्यांनी नाही म्हणायला शिकलं पाहिजे आणि अधिकाऱ्यांनी होय म्हणायला शिकलं पाहिजे. त्याचं कारण असं होतं की ही दोन रथाची चाकरं आहेत आणि पदाधिकारी आणि अधिकारी जोपर्यंत एकत्र येणार नाही तो प्रशासन चांगलं चालणार नाही, योजना तळागाळामध्ये चालणार नाही. फक्त मंत्र्याच्या किंवा अध्यक्षाच्या सहीवर कोणतंही काम होत नाही, त्याला दुसऱ्या बाजूला त्या अधिकाऱ्याची सही लागते तर ते काम पूर्ण होत असतं. आणि म्हणून या निमित्ताने मी मनपूर्वक शुभेच्छा देत असताना ज्या योजना नरेंद्र मोदीजींनी आपल्यासाठी दिलेल्या आहेत, कारण जिल्हा परिषदेमध्ये त्याचा उल्लेख मगाशी धनंजय मांडकांनी केला, आता लोकसभेच्या आचारसंहिता जवळ आलेली आहे, ही अनेक कामं आता मार्गी लागण्याची आवश्यकता आहे. एक समाधानाची बाब आहे की निधी खर्च करण्याची जिल्हा परिषदेला दोन वर्षाची परवानगी आहे, बाकीच्या विभागांना एक वर्षाची असते. परंतु दोन वर्ष होऊन सुद्धा अनेक वेळा निधी खर्च केला जात नाही, ही तक्रार अनेक सदस्यांची आहे. आणि विशेषतः मी अहमदनगर जिल्ह्याचा पालकमंत्री होतो तेव्हा जिल्हा परिषदेचा पैसा खर्चच होत नाही आणि तो ज्या ज्या जास्तीत जास्त लॅप्स होतो अशा तक्रारी होत्या. kolhapur जिल्ह्यामध्ये सुदैवाने चित्र नाही. तर माझी विनंती आहे की आता एकतीस जानेवारीच्या आत तुम्ही गेल्या वर्षीचा पैसा जर खर्च केला नाही आणि दोन वर्ष जर पूर्ण होत असतील तर तो पैसा लॅप्स होणार आहे, त्याची आपण ताबडतोब प्रशासकीय मान्यता द्या आणि सगळ्या निधीचं नियोजन पालकमंत्री म्हणून करून मी दिलेलं आहे, त्यामध्ये कुठलीही हयगय करू नका.
जिल्हा परिषदेची इमारत आता परिपूर्ण झाल्याचे सांगत खासदार संजय मंडलिक म्हणाले.
विशेषतः जिल्हा परिषदेमध्ये ये जा करणाऱ्यांची इतकी मोठी संख्या असते की दुसरी लिफ्ट सुद्धा असावी ही एक मागणी होती. मला वाटते दुसरं लिफ्ट आणि चौथा मजला एक महत्वपूर्ण असा टप्पा जिल्हा परिषद जीवनामध्ये या निमित्तानं झाला असं म्हटलं चुकीचं होणार नाही. निश्चितपणानं जिल्हा परिषदेच्या कामकाजाला आणि विशेषतः ग्रामीण भागातून येणाऱ्या कार्यकर्त्यांना ही संजीवनी ठरणार आहे. ग्रामीण भागात एखादा कार्यकर्ता आला, ऑफिस इकडं आहे तिकडं आहे, ते समजण्यामध्ये वेळ जातो. एखाद्या अधिकाऱ्याला एखाद्या पदाधिकाऱ्याने बोलवलं तर मग ते अधिकारी तिथे उप उपस्थित नाहीत किंवा ते विभागात सापडत नाही, अशी परिस्थिती अनेक वेळा असायची. ती परिस्थिती आता बदललेली आहे. आता आम्हाला जी माहिती दिली आदरणीय माने साहेबांनी सांगितलं, आता राजर्षी शाहू सभागृहाचं रूप सुद्धा आता बदलणार आहे. मला वाटते काम आता नूतनीकरणाचं सुरू आहे आणि माने साहेब एसी करायचं आहे ना, ते एसी करायचं ठरवलं. आणि मग साहजिकच आता आम्ही संसदेमध्ये सदस्य म्हणून काम करतोय. जुनं सभागृह होतं, ते सभागृह बदलून आता नव्यानं संसद उभं राहिलेली आहे. आणि मग जिल्हा परिषद सुद्धा आपली जुनी असलेली नव्यानं बदलली पाहिजे अशा पद्धतीची इच्छा बाळगणारा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मला वाटत होतं. मला वाटते आज आल्यानंतर ती आनंदाची बातमी माझ्या दृष्टीने आहे. तर जिल्हा परिषदेचं कामकाज करत असताना, सभागृह चालवत असताना भोजे साहेब बऱ्याच वेळ तुम्ही पोटतिडकीनं विषय मांडता आणि तेवढे वेळ विषय ऐकत ऐकत आपल्याला एवढा वेळ जातो, तीन तीन तास सभागृहामध्ये वेळ जातोय. तर या परिस्थितीमध्ये ती एसी असणं सुद्धा गरजेचं होतं. ती गरज लक्षात घेऊन आधुनिक असं सभागृह यामध्ये उभारत आहे. आणि मधल्या काळामध्ये जरी इथं प्रशासकीय व्यवस्था असली तरी सुद्धा मला वाटते सन्माननीय आमचे जे जिल्ह्यातील सगळेच अधिकारी आहेत त्यांनी या ज्या सगळ्या योजना आहेत या योजना सुद्धा लोकांना फक्त इथं खेटे घालायला लागू नये या दृष्टीनं मुख्यमंत्री आपल्या दारी ही अभिनव कल्पना आदरणीय मुख्यमंत्र्यांनी मांडली आणि त्या माध्यमातून kolhapur ला आपण मुख्यमंत्री आपल्या दारी या माध्यमातून अनेक लोकांना त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या आणि खऱ्या अर्थानं लोकाभिमुख अशा पद्धतीचं काम या सगळ्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून केलं गेलं. त्याबद्दल जिल्ह्यातल्या जिल्हाधिकारी साहेब असतील, सीओ साहेब असतील आणि सगळेच अधिकारी असतील यांनी या योजना लोकांच्यापर्यंत नेण्याचा उपक्रम करून लोकांना उप उपकृत केल्याबद्दल त्या सगळ्यांना मी या निमित्तानं धन्यवाद देऊ इच्छितो. तर इचलकरंजीचा हवामहाल बंगला हा सरकारला दिला, तो हवामहाल बंगला काय तरी साहेब आम्हाला परत मिळालेला नाही, ती सुद्धा जिल्हा परिषद वास्तू आम्हाला परत मिळावी ही मागणी मला या निमित्तानं करायची आहे. त्याचबरोबर मराठा बँकेसमोरचं जे जुनं जिल्हा परिषद आहे ती इमारत सुद्धा आपण महापालिकेच्या ताब्यात घ्या किंवा आमच्या ताब्यात द्या, तर ती ती इमारत सुद्धा अतिशय चांगली आणि मोक्याची जागा आहे. ती मोक्याची जागा सुद्धा वापरण्यासाठी जर आम्हाला जिल्हा परिषद दिली तर जिल्हा परिषदच्या उत्पन्न वाढीचे स्रोत सुद्धा त्या निमित्ताने निर्माण होते.
सकारात्मक दृष्टिकोन ठेवून काम करणारे अधिकारी असतील तर तात्काळ काम मार्गी लागतात, असे सांगत खासदार धनंजय महाडिक म्हणाले.
अनेक दिवस मागणी असलेला हे चौथ्या मजल्याचं दालन आज कामकाजासाठी खुलं करण्यात येत आहे. जसं व्याप वाढतो, जसं काम वाढतं, तशी व्यवस्थेची मागणी वाढत जाते. आता माने साहेबांनी आपल्या मनोगतामध्ये ह्या बिल्डिंगचं किंवा ह्या मजल्याचं उद्घाटन झाले थोडक्यात सांगितलं, पण अजून काय काय पाहिजे ते जास्त सांगितलं. म्हणजे व्यवस्था, काम वाढेल तशी व्यवस्था वाढणारच आहे. आणि जिल्हा परिषद म्हणजे मिनी विधानसभा त्याला म्हटलं जातं. लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांच्या समन्वयानं हे कामकाज चालत असतं. लोकप्रतिनिधींना सुद्धा खूप चांगली संधी या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून मिळते. kolhapur मध्ये सुद्धा ही सगळी विकसित भारत संकल्प यात्रा सीओ साहेबांच्या नेतृत्वाखाली या सर्व अधिकाऱ्यांनी प्रभावीपणानं पार पाडली. मी त्या सर्व अधिकाऱ्यांचं मनापासून मनापासून अभिनंदन करतो. तो लोकसभेच्या निवडणुका जवळ यायला लागले, त्यामुळे प्रलंबित काय असलं तर ताबडतोब ते करून घेतलं पाहिजे अशी माझी माझी इच्छा आहे. आज मुश्रीफ साहेबांसारखे नेते आपल्याला पालकमंत्री म्हणून राबलेले आहेत. आपल्याला निधीची कधीच कमतरता पडणार नाही. जे त्यांना टॉपिक वाचला की ते असे समजतो असे नेते आहेत.
यावेळी जिल्हाधिकारी राहुल रेखावार, आयुक्त के मंजुलक्ष्मी, जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित तसेच जिल्हा परिषदेचे अध्यक्ष डी सी पाटील, बजरंग पाटील, राहुल पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण इंगवले, विजय भोजे, अमरीश घाटगे, मनोज फराकटे, विनय पाटील, महेश चौगुले, मनीषा कुरणे, रेखा खमलेटी आदी मान्यवर उपस्थित होते.
जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी अजयकुमार माने यांनी प्रास्ताविक केले. नामदार मुश्रीफ यांच्या हस्ते कोविडमध्ये मृत्यू पावलेल्या व्यक्तींच्या वारसांना पन्नास लाखाचा धनादेश देण्यात आला. या कार्यक्रमास जिल्हा परिषदेचे सर्व विभागाचे खातेप्रमुख, अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सचिन सांगावकर यांनी आभार मानले. Newsmarathi चोवीससाठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह सुरेश पाटील, kolhapur.